मी पुजली का?
फायनली मित्रांनो, आता घराच्या लाईटीचं काम चालू करायचंय. आमचं सुनील भाऊ गायकवाडनी आमच्या साईडवर नवीन मशीन आणलंय.
आमच्या मम्मीने पुजली ती असं म्हण.
हा, आमची मम्मी काय बाबा लक्ष्मीच आहे आता, चांगली लक्ष्मी. ह्याच्या दोन चार मशीनी होते, सात आठ दहा माणसं येऊ दे ह्याच्या हाताखाली.
मग काय
<laughs>
ते काढलं का नाही
पेजचं नाव काय तुझ्या?
शिवरुद्र इलेक्ट्रिशियन क्रांती.
वाघ इलेक्ट्रिशियन करते
हा, तुझं? आणि हे आमचे
काय
सेंट्रिकचे
बांधकामवाले प्रमुख विनायक पवार आणि सेंट्रिक प्रमुख. आज योगायोग बघा, लाईटीवाला, बांधकामवाला सगळेच. हे आमचे निलेश गांजुरे दाजी, हे आर सी सीच काम घेत आहे सगळं घरात. तुमचं कुणाचं असेल नक्की कळवा. आता फायनली प्लॅस्टरच्या आधी सिलिंगचं किंवा खाचे पाडायचं काम करून लाईटीचं काम करून घ्यायचंय. काय म्हणणं आहे मिस्त्री आपल्या ह्याच्यावर?
योग्य आहे, चांगलं आहे.
<laughs>
कसं पडायचं ह्याला?
का
प्लास्टर व्हायचं नाही.
काय
कुणाकडे असतं ती?
तात्या
कोणी केलं तरी चालतंय, टाचाचा माणूस आहे सेपरेट यांच्याकडे. आपल्या सगळ्या सेवा पुरवल्या जातील म्हणा. होय दाजी, त्यांना वायर दिले का जोडून?
नाही म्हणणं नुसतं व्हिडिओ काढ.
तुझं काय म्हणणं आहे?
आयफोन वापरतो.
माझं काहीच नाही म्हणणं बाबा.
अरे तपला त्याने बिसलेरी धंदा करून घेतलाय, आम्ही नाही दिलं रुपया त्याला.
नुसतं आपलं
हा विषय का, आपण धंद्यात जेव्हा स्वतः कमवणार, जसं कसं तू शिवरुद्रावर कमावतोय तसं.
आधार आहे.
अरे घरात रुपया नाही दिला त्याचा, आयफोनच घेतलाय त्याने.
मग ती गरजेचं आहे. माझ्या आवडीची गोष्ट मी घेतली. काय विनायक, तो काय म्हणणं आहे याच्यावर?
समजायला लागली ना.
आमचं म्हणणं काहीच नाहीये. तुम तुम्ही म्हणता तसं आहे.
बर,
गाजवतोय आता सुन्याला, सुन्या गाजतोय बघ आता.
पहिले चार वाजता सुन्या लाईट गेल्यामुळे आता आलाय. येतो येतो म्हणून वाट पाहायला लावणारा माणूस बाई वायरमन. इनामगावचं काम करून इकडं आलाय. फायनली मशीनला ओम सॉफ्ट नामा करतोय. हा मग तुम्ही त्यांचं शिवरुद्र पेज बघा, व्हिडिओ पाहिले ना तुम्ही म्हणता ना काय नात व्हिडिओ बनवते.
काय मॉडेल का? जय श्रीराम.
तुम्ही आयुष्यात हाईटचा फायदा फक्त वायरमॅनच्याच फील्ड मध्ये झाला असेल ना रे? होय, हाईटचा फायदा फक्त इकडंच झाला असेल.
असं चालवतोय, जसं चालवतोय.
आम्ही
वाटतंय. अरे वा,
राहिला काय
जेव बॅडमिंटन बर का, मच्छर मारायचं, बॅडमिंटन मच्छर मारायचं.
आजीला सुट्टी नाही पाहिजे.
व्हायरल करून टाकलं बरं आता घरला याला आपल्याला व्हायरल
व्हायरल
तो वाघ आणि सुन्या.
वाघ दिलं आता
आता वाजलेले आहेत सात आणि यांचं काम अजून चालू आहे. ते म्हणतात आता बारा वाजले तरी चालेल, पण आम्ही पूर्ण काम केल्याशिवाय जाणारच नाही घरी.
ए, कुठे खेळ कुठे
लय होतंय, लय होतंय.
<laughs> ठीक आहे का मॅनेज?
खेळ वायर बी आणणार नाही गावचं.
सुन्याने इथं पॉइंट सोडला होता जंक्शन, आणि ते जंक्शन पॉइंटच गावसत नाही आता.
गावलंच नाही.
ते आता नवीन ट्राय करतोय.
आता आतच बसलेला आहे.
अशी तार सोडलेली. आत्ता वाजलेले आहेत आठ.
त्याच्यातच तेवढ्या खुणा केल्या, त्याच्यातच मधीच आहे.
सुन्या आणि वाघ दोघं मिळून ट्राय करतात, त्यांना काही जंक्शन पॉईंट गावचा नाही. बघू आता काय होतं, जंक्शन पॉईंट गावतोय का सुन्याला.
फेमस झालाय कुठं आता.
त्यांच्या जोडीला आहेत सर सहकार महर्षीचे वाघ कर्मी.
आता आता काय झालं?
आता एक्सपिरियन्स घेता येते.
स्प्रिंग टाकी त्यात का टिकून नाही डोळत. हा, जम ना. दे चल आता आता दे आता ॲक्युरेट मापून
जर असं काही विषय झाला तर हे स्प्रिंग टाकतात आणि स्प्रिंग थ्रू त्यांना त्यांचं जंक्शन पॉईंट किती लांब आहे याची माहिती मिळते. आता हे नवीन टाय स्टाईल यूज करता येते.
मस्त आहे ना वरती तिथंच येते ना ॲक्युरेट, ॲक्युरेट येते सुन्या, तिथंच मार नीट, होलच जाईना आतमध्ये, होलच आतमध्ये, ती मशीनच आत नाही गेली, नुसतं वरच्यावर भिंगतंय.
बघूयात होतंय का. पॉइंट मारतो, एक पॉइंट गेलेला आहे. असे मिळून टोटल आता पाच ते सहा पॉइंट गेलेले आहेत. मित्रांनो कमेंटमध्ये सांगा असं पॉइंट मारणं बरोबर आहे का चुकीचं आहे.
हॅलो, एक तास लागेल, एक
नाही शेवटला पाणी सोडून बघू.
नंतर बघू उद्या.
पाणी सोडून नाही का डायरेक्ट?
हा काष्टीला आहे,
आता
अभी ये इज्जत का सवाल है सुन्या.
काम करतो काम, भिंती खासतो,
आता
सुन्या देख तेरी धन्नो नाचेगी.
पाणी सोडून पाणी सोडून काढणार आहे.
भिंती खासतोय भिंती.
सुन्या इन पॉइंट के सामने मत झुक तू,
हा
कुछ शक्कल लगा.
अरे
नाही नाही ती गावणार आहे.
पण आता तिथं चालतं ना, जिथं तुझा पुष्ट हल्लाय त्या एरियातच बघ ना. तुला वाटतंय का पुष्ट हल्लाय?
नाही माप घेतलं ना तू माप.
पाईपनुसारच राहतं काही.
दुसऱ्या फरशी गेला का काय म्हणलं पुढच्या.
थांबा. आणि आता ॲक्युरेट माप घेईन, मला माप सांग, मी आलोच माप.
खडू देऊ का खडू?
दर.
पायपापासून व्यवस्थित धरा ना तुम्ही.
पुढे
तिरका गेलाय का? तिरका का धरतोय तू?
खडू दे बरं त्याकडे,
तिर
सगळं तीर अख्खी रेष मार, खडू खडू दे ना त्याकडे.
खडू कुठे आहे?
खडू मी नाही घेतलं होतं.
जाऊ जाऊ चल, काय ते फोन मार.
मारलं एक एक तर होऊन जाईल.
कुठे कुठे सुन्या?
आणू का खडू घरातून?
नाच मेरी जा किंतु परंतु देख के सारे किंतु परंतु.
भेटतंय का?
सुन्या देख तेरे धन्नों का सवाल है. सुन्या क्या हो रहा है अभी?
चल चल एखादी खाली ये.
सुनील भाऊ
खाली सुन. अय
हे पहा, अब क्या हो रहा है, कुछ समझ में नहीं आ रहा. मागू कसा मी?
काय नाही, काय नाही, काहीच नाही बोल.
काहीच नाही तिथं.
कसं कसं काय गाव ना पाईपवर असेल ना, पॉईंट पाईपवर असतो ना तो. होय, का पाईप वेगळा आहे तो?
हम्म. हम्म.
आता काढ व्हिडिओ.
त्याच्यावरच एक होतं ते असं नाही का एका वेळेस.
काढ आता व्हिडिओ तू.
व्हिडिओ चालू आहे भाई.
एका मिनिटात घाबरा.
आता व्हिडिओ काढ बाहेर. सोनीने गाव चला म्हणून हा.
हा, फायनली सुन्याने टॉर्च लावून काय ना पण त्याच्या धन्नोला शोधलंय.
हा, गावला.
ए इज्जत का सवाल है सुन्याल भाई.
तिथे तिथंच हे सारखं.
थोडा सरकला होता ना.
फायनली मित्रांनो, आमचा अशा प्रकारे एवढे प्रयत्न करून पॉइंट गावलेला आहे. मी सांगतोय त्याला, तिथं गोल डबी दिसती, तिथं बघ. ऐकत नाही अजिबात.
मला दिसाना लागला गोल्ड बी.
हा ना सुन्या, तेरी धन्नो मिल गई. सुन्या, आपली आतली डबी वाचव.
गावला ना?
गावला.
कुठे?
तिथंच आहे. मी सांगतोय त्याला तिथंच आहे.
मी म्हणलं दत्त महाराजा काय डोळे दाखवून बसलात काय? का म्हणून लेकराला एवढं त्रास देताय?
होय का?
हो.
तुला देव जरा जास्तच बऱ्यावर आहे.
लेकरं माझं असं नाही काय, तिथंच गावला होय.
गेलाय आता अलीकडे.
सुन्या.
एवढे तुकडे शिल्लक आहेत बरं का अजून.
बस कर, बंद कर.
काय ते?
बस की आता कवर.